परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी तसेच विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, मनमानी, दादागिरी, अधिकारी कर्मचारी यांना अरेरावी करणे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्या रजेचे अर्ज असेल, इन्क्रीमेंट असेल, गोपनीय अहवाल असेल, पोस्टिंग असेल, नूतनीकरण असेल, अशा विविध प्रकारच्या कामासाठी आर्थिक देवाणघेवाण केल्या जातात. अशा प्रकारच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी तक्रारी आमच्या सामाजिक संघटनाकडे पुरावा सकट दिल्यामुळे आम्ही मागील दहा तारखेपासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदने तक्रारी सादर केल्यानंतर त्यांच्या आरोग्य खात्याच्या विविध अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही मेल पाठवून आरोग्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही निवेदने पाठवल्यानंतर आरोग्य उपसंचालक नाशिक येथून चौकशी कमिटी नेमल्यानंतर दिनांक सतरा तारखेला चौकशी कमिटी आल्यानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं संघटनेला. त्याच्यामध्ये क्लिअरकट नमूद केलेलं आहे की सात दिवसापर्यंत आम्ही चौकशी करून अहवाल सादर करू. अशा पद्धतीचे पत्र आल्यानंतर देखील त्यांनी सतरा तारखेला फक्त आमच्या कर्मचारी अधिकारी आणि आमच्या संघटना प्रतिनिधींचं प्रत्यक्ष चौकशी करून आम्ही आमच्या निवेदनात डॉक्टर लहाडे यांच्या विरोधात आम्ही जे जे आरोप केलेले आहेत ते आम्ही लेखी स्वरूपामध्ये कमिटीला सादर केले. पाच तास फक्त कमिटीने चौकशी केल्यानंतर कमिटी परत गेल्यानंतर आम्ही माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांच्याकडे तक्रार केली की मॅडम, गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, कारण त्या ठिकाणी त्या असल्यामुळे ते पुरावे नष्ट करू शकतात. आणि निश्चितच आम्ही जबाब दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम तिथल्या कर्मचारी, स्टाफ, नर्सेस असेल त्यांच्याकडे जाऊन त्यांना धमकी, दादागिरी करून त्यांना धमकी देत आहे की तुम्ही माझ्या विरोधात दिलेले जे जबाब आहे ते पुन्हा माझ्या समर्थनात द्या. अशा पद्धतीचे ते वर्तणूक त्यांनी सुरू केलेली आहेत. म्हणजे त्यांनी जर आरोप केले, त्यांनी जर गुन्हा केला नसेल, त्यांनी भ्रष्टाचार केला नसेल तर ते धमकी का देत आहेत? अशा पद्धतीचे त्यांची वर्तणूक आम्हाला दिसून येत आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनाने देखील मान्य कलेक्टर मॅडम यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. याच्यामुळे त्यांच्या विरोधात ज्या तक्रारीमध्ये दम आहे, तथ्य आहे, म्हणून निपक्षपातीपणाने चौकशी व्हावी म्हणून डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे, अशा पद्धतीचे आम्ही सामाजिक संघटनांनी देखील पुन्हा निवेदन दिलेले आहेत. पुन्हा वीस तारखेला आम्ही मॅडमांना निवेदन दिलं, कलेक्टर मॅडमांना, की निपक्षपाती चौकशी व्हावी यासाठी शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा आणि मग चौकशी करा.
तरी देखील चौकशी कमिटी कमिटी जी कमिटी आहे ती एक चौकशी करण्यासारखे फक्त दाखवते, परंतु त्या कमिटीवर देखील आमचे आक्षेप आहे. त्यांना त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे होतं आणि जवळजवळ तळोदा असेल, अक्कलकुवा असेल, मोती असेल, या ग्रामीण रुग्णालयाकडे जाऊन त्यांनी त्या कर्मचाऱ्यांचे त्यांनी जाबजबाब घेतले पाहिजे होते, परंतु तरी देखील त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी संशय येतो आहे. परंतु डॉक्टर वर्षा लहाडे या ज्या जातीच्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांना सोबत घेऊन बोलावून त्यांनी काल निवेदन दिलं आणि त्या संघटनाने आमच्यावर असा आरोप केलेला आहे की आदिवासी संघटना या डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर चुकीचा आरोप करत आहे. मी त्यांना इथून आव्हान करतो आहे की त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी आमच्या सामाजिक संघटनावर त्यांनी एफ आर दाखल करावं, दूध का दूध पाणी होऊन जाईल. म्हणून अशा विकावं आणि अशा तोडी पाणी संघटनांना सोबत घेऊन वर्षा लहाडे मॅडम या जातीय तेढ निर्माण करत आहे, म्हणून एक दुसरा गुन्हा ते करत आहेत. म्हणून आम्ही त्यांना इथून आव्हान करतो आहे, जर तुम्ही भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे वागणे तुम्हाला शोभत नाही. म्हणून या आदिवासी जिल्ह्यामध्ये एका भ्रूण हत्येचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दोन हजार सतरा पासून त्यांच्यावर दाखल असून मान्य न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात केसेस सुरू असताना या शासन प्रशासनाने या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये त्यांना शल्य चिकित्सक पदी नेमणूक केली, याची देखील चौकशी व्हावी आणि त्यांना पदोन्नत त्यांना रिव्हर्सन करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि या भ्रष्टाचारी या डॉक्टर वर्षा लहाडे शल्य चिकित्सक यांची तात्काळ इथून हकालपट्टी करण्यात यावी, यासाठी आम्ही या तमाम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून इथे आम्ही आमरण उपोषण करत आपलं इथे आम्ही बेमुदत उपोषण करत आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही भेटला तर अधिकारी आणि कर्मचारी, आरोग्य खात्याचे कर्मचारी दोन चार दिवसामध्ये या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत आणि आरोग्य सेवेचे जर परि दुष्परिणाम झाले तर याला या जिल्ह्याचे शासन प्रशासन आणि या राज्याचे शासन प्रशासन, विशेष करून आरोग्य खात्याचे अधिकारी याला जबाबदार राहतील असं आमचं म्हणणं आहे. धन्यवाद. जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय जोहार.
भ्रष्ट अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. वर्षा लहाटे चले जाओ, चले जाओ, चले जाओ. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. वर्षा लहाटे चले जाओ, चले जाओ, चले जाओ.